स्थानिक गुन्हे शाखा आणि तळेगाव दशासर पोलिसांनी अवैध गांजा बाळगणाऱ्या आरोपीवर धडक कारवाई केली आहे. या कारवाईत दोन किलोपेक्षा जास्त गांजा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन तळेगाव दशासर यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली असून आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे.
अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन तळेगाव दशासर यांनी पस्तीस वर्षीय गणेश माणिकराव गणवीर, राहणार सुलतानपूर, तालुका नांदगाव खंडे याला अवैध गांजा बाळगल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या सूचनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर आणि त्यांचे पथक पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की राजुरा गावाकडून सुलतानपूरकडे एका व्यक्तीने कॉलेज बॅगमध्ये गांजा आणत आहे. सापळा लावून गणेश याला ताब्यात घेतले गेले आणि त्याच्या बॅगची तपासणी केली असता दोन किलो गांजा किंमत सुमारे चाळीस हजार वीस रुपये जप्त करण्यात आली. तसेच त्याच्याकडून छत्तीसगड व ओडिशा येथून आलेले रेल्वे तिकीटही जप्त करण्यात आले आहे. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी पोलीस स्टेशन तळेगाव दशासरच्या ताब्यात दिला आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखा पोलीस स्टेशन तळेगाव दशासरचे अधिकारी आणि अंमलदारांची टीम सामील होती.